नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राज्यात सर्वसामान्य नागरिकांच्या व गोरगरीब कष्टकरी घटकांच्या न्याय हक्कासाठी नेहमी मदतीला धावणारी टायगर पोलीस मित्र संघ या संघटनेने आता कल्याण डोंबिवलीत पदार्पण केलं असून रविवारी कल्याण पूर्वेत संघटनेचे जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन संघटनेचे संस्थापक महेश फडतरे उर्फ अण्णा व महिला प्रदेश अध्यक्ष रश्मी वीर यांच्या हस्ते करण्यात आले.
टायगर पोलीस मित्र संघाच्या वतीने कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्षाची जबाबदारी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हा सचिव मनोज नायर यांच्याकडे सोपवली असून मान्यवरांच्या हस्ते नायर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच संघटनेचे विद्यमान मुंबई अध्यक्ष प्रवीण पवार यांची पदोन्नती करत महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर उद्घाटन सोहळ्यात कल्याण जिल्हा कार्यकारिणीच्या विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. पोलीस प्रशासनाला सहकार्य करून सामाजिक विषयांना मार्गी लावण्याच्या उद्देशाने ही संघटना काम करत असल्याचं यावेळी संस्थापक महेश उर्फ अण्णा फडतरे यांनी सांगितले. तर पोलीस प्रशासन व नागरिक यांच्यामधील समतोल राखण्याचा मी प्रयत्न करीन, तसेच संघटना वाढीसाठी अहोरात्र मेहनत करण्याचं जिल्हाध्यक्ष मनोज नायर यांनी म्हटलंय. डॉक्टर रश्मी वीर, टायगर पोलीस मित्र संघटना प्रदेश. आज आपण कल्याण डोंबिवलीमध्ये टायगर पोलीस मित्र संघटनेची नवी संघटना उभी केली. प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण ही संघटना उभी केली आहे. महिलांना सांगू इच्छिते की जे महिलांवरील लैंगिक अत्याचार, घरगुती अत्याचार, लहान मुलींपासून ते वयस्कर महिलांपर्यंत जे अत्याचार होत आहे त्यासाठी आपल्या संघटनेमार्फत आवाज उठवणार आहोत. तसेच इतर बाकीच्या महिलांना सक्षम करणार आहोत की शांत न बसता आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात उभे राहावे आणि आमच्या पाठीमागे महेश अण्णा फडतरे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांचा खूप मोठा पाठिंबा आहे. तसेच आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहोत. आणि मी कल्याणचे नवीन अध्यक्षपदी आपण ज्यांना नेमले आहेत त्यांना सांगू इच्छिते की कुठे अन्याय होत असेल तर त्यांचा तुम्ही पाठपुरावा घ्या आणि सगळ्यांना न्याय मिळवून द्या, असे सांगत डॉक्टर रश्मी वीर, टायगर पोलीस मित्र संघटना प्रदेश प्रदेशाध्यक्ष यांनी आपले मत व्यक्त केले.
संस्थापक अध्यक्ष अण्णा फडतरे भाऊ यांनी माझी कल्याण डोंबिवलीच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. पोलीस प्रशासन व नागरिक यांच्यामधला समतोल राखण्याचा मी प्रयत्न करीन.
आणि जेवढं जास्त जास्त कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर या ठिकाणी संघटना वाढवण्यासाठी मी मेहनत करीन. आपलं मार्गदर्शन व मुंबई अध्यक्ष, उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर रश्मिताई यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून संघटना बळकट करेन व करण्याचा प्रयत्न करेल. कोणत्याही प्रकारे संघटनेला गालबोट लागणार नाही याची मी पूर्णपणे काळजी घेईल आणि प्रशासनाच्या वतीने ज्याचे काय प्रश्न असतील नागरिकांचे ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. अडीअडचण आली तर आपण आहात, आपण महाराष्ट्रामध्ये काम करताय, प्रवीण भाऊ आहे माझ्यासोबत, बाकी सगळी आपली मंडळी माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मी काम करायला कुठेही घाबरणार नाही, कुठेही अशी अडचण येणार नाही. अडचण आली आपण मला साथ द्याल अशी मला विश्वास आहे. या संघटनेचं काम पूर्णपणे मी बळकट करेन कोण अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर रश्मी वीर, अ, टायगर पोलीस मित्र संघटनेची प्रदेश अध्यक्ष आहे. आज आपण इथे कल्याण अ, डोंबिवलीमध्ये टायगर पोलीस मित्र संघटनेची नवीन संघटना उभी केलेली आहे. प्रवीण पवार, डॉक्टर प्रवीण पवार यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आपण आज इकडे ही अ, संघटना इथे उभी केलेली आहे. इथे मी महिलांना अ, एक सांगू इच्छिते की जे काय आता सध्या अ, अत्याचार चाललेले आहेत महिलांवरती, लैंगिक अत्याचार होऊ द्या, घरगुती होऊ द्या, बाहेर जे काही कुठेही लहान मुलींपासून ते वयस्कर लोकांपर्यंत महिलांचे जे अत्याचार चाललेले आहेत, इथे आम्ही आवाज उठवणार. आम्ही आम आम्ही मी बाकीच्या महिलांनासुद्धा तेवढंच मी सक्षम करणार आहे की जेणेकरून त्यांनी कुठेही शांत न बसून आपल्यावरती जे अन्याय होत आहेत त्याच्यासाठी त्यांनी उभं राहावं. आणि आमच्या पाठीमागे महेशांना फडतरे जे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांचा खूप मोठा पाठिंबा आहे. त्या मार्गदर्शनाखाली आपण हे सगळं काम करणार आहोत. आणि मी आपल्या कल्याणचे नवीन ज्या अध्यक्षपदी ज्यांना आपण नेमलेलं आहे त्यांना मी एवढं सांगू इच्छिते की आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. इथे कुठेही काही अन्याय होत असेल तर त्याचा तुम्ही पाठपुरावा घ्या आणि पूर्णपणे सगळ्यांना न्याय मिळवून द्या.
आपली टायगर पोलीस मित्र संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. तर मुंबईचे जे प्रवीण भाऊ पवार आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला आज विभाग कल्याण डोंबिवली जो विभाग आहे तो आज स्थापन होतो आहे आज इथं. तसंच आपलं कार्यालयाचं पण आज उद्घाटन केलेलं आहे. आपले जे मनोज सर आहेत त्यांना अध्यक्षपदी आपण निवड केलेली आहे. तर आपली संघटना जास्तीत जास्त बांधणी आपल्या मुंबईमध्ये वाढवावी त्यांनी. तसंच संघटनामध्ये जेवढे सामाजिक कार्य असतील किंवा जे पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनाला हाताला धरून जास्तीत जास्त त्यांच्यासाठी कार्यरत राहणे, जेवढे सामाजिक विषय असतील त्यांना न्याय मिळवून देणे, तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या संघटनेमार्फत व्हाव्या. तर या उद्देशाने आपण आज कल्याण डोंबिवलीमध्ये आपली संघटनेचं स्थापना केलेली आपण इथं, तर त्यांना पण एवढीच एक सदिच्छा देतो की संघटना वतीने आणि जे महिलांचे अध्यक्ष आहेत ते, तर त्यांची पण आज निवड केलेली आहे. तर महिला विभागाचे अध्यक्ष पण आज इथं आहे, तर त्यां ते पण जरा दोन शब्द सांगत सांगतील की बाबा महिला विभागाचा जो सेन्सिटिव्ह विषय आजकाल चालू आहे की महिलांचे जे लैंगिक अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार हे कुठंतरी थांबण्यात यावे. तर पोलीस प्रशासनाला पण एक कळकळीची विनंती आहे आपल्या संघटना वतीने की आपल्या संघटनेचे जेवढे काय सामाजिक अर्ज येतील किंवा महिलांचे जेवढे विषय येतील तर त्यांनी जास्तीत जास्त जरा दखल घ्यावी या विषयामध्ये आणि महिलांचे जेवढे अत्याचार आहेत ते कुठंतरी थांबण्यात यावे, एवढे एक संघटना वतीने मी एक त्यांना एक नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.